नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर इस्लामपूर व परिसरात पोलिसांचा रूट मार्च. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे शनिवार दिनांक 30 मार्च 2024 रोजी पोलीस अधीक्षक सांगली यांच्या आदेशान्वये येणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 व येणारे सण व उत्सवाच्या अनुषंगाने CISFचे 2+46 जवान तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण व इस्लामपूर पोलीस ठाण्याकडील सहा अधिकारी, 19 पोलीस अंमलदार, 20 होमगार्ड तसेच सहा सरकारी वाहनांसह रूट मार्च व मॉब डिस्पर्सल ड्रिल घेण्यात आली. सकाळी 10 वाजून 40 मिनिटे ते 13 वाजून 20 मिनिटांदरम्यान कामेरी पेठ व ताकारी गावातून रूट मार्च घेण्यात आला. त्यानंतर इस्लामपूर कवायत मैदान येथे 16 वाजून 40 मिनिटे ते 17 वाजून 20 मिनिटे या दरम्यान मॉब डिस्पर्सल ड्रिल घेण्यात आली. त्यानंतर 17 वाजून 25 मिनिटे ते 18 वाजून 20 मिनिटे या वेळेत इस्लामपूर शहरातून कचेरी चौक, गांधी चौक, संभाजी चौक, आझाद चौक, शिराळा नाका, गोसावी हॉस्पिटल, लाल चौक, गांधी चौक, यल्लमा चौक व कचेरी चौक असा रूट मार्च घेण्यात आला. त्यानंतर इस्लामपूर येथील आदर्श बालक मंदिर येथे एकूण सहा मतदान केंद्र असल्याने सदर ठिकाणी भेट देण्यात आली. त्यानंतर 18 वाजून 50 मिनिटांनी सांगली जिल्हा हद्द चेक पोस्ट रेठरे कारखाना येथे भेट देण्यात आली आहे. एस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.